आमच्यासोबत भाजप नेते माजी खासदार सुनील भाऊ मेंढे आहेत. भाऊ, काय सांगणार, काल विद्यमान खासदार यांनी एक वक्तव्य केले आहेत की पंतप्रधान मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री शेतकऱ्यांना 1 लाख रुपये हेक्टरी द्या, नाहीतर आम्ही उडवून देऊ, असं वक्तव्य केलं आहे. काय सांगणार?
पहिले तर मी सन्माननीय काँग्रेसच्या खासदार प्रशांत पडोळे यांचं ते वक्तव्य जे आहे याचा निषेध व्यक्त करतो. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींजीविषयी किंवा मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीविषयी ज्या भाषेत ते बोलतात मीडियासमोर त्याचा मी निषेध व्यक्त करतो आणि प्रशासनाने किंवा पोलिसांनी त्याच्यावरती योग्य ती दखल घेऊन त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावयाची मागणी पण करतो. मुळात विषय शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांविषयी राज्य शासन असो केंद्र सरकार असो हे गंभीर आहे, संवेदनशील आहे. त्यांना योग्य ती मदत झालीच पाहिजे या मताचे आम्ही पण आहोत. आणि नुकतेच आदरणीय पालकमंत्री पंकजी भोयर आपल्या जिल्ह्यात ते बघायला आले पण होते. त्यांनी काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भेटी पण दिल्यात, त्यांनी निर्देश दिले. त्यानंतर लगेच कलेक्टरनी सुद्धा काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन भेट दिल्यात आणि त्यांचा सविस्तर अहवाल करून देऊन ते अहवाल पाठवल्यानंतर त्यांना योग्य ती मदत दिल्या जाईल. परंतु याचा राजकीय स्टंटबाजी न करता एखादा शेतकऱ्यांच्यावरती जेव्हा पूरग्रस्त भागामध्ये फिरताना स्टंटबाजी करत आपण फिरतो आणि मग आपण स्टेटमेंट देतो शेतकऱ्यांविषयी असं झालं पाहिजे आणि हेक्टरी 1 लाखाची मागणी करतो. यापूर्वी काँग्रेस सरकार होतं अनेक वेळा आपल्या देशामध्ये किंवा राज्यामध्ये, आपण काय मदत केली याचाही त्यांनी अभ्यास करावा आणि नंतर आपल्या विषयी बोलावं. त्यामुळे नुसतं काही अभ्यास न करता आपल्या मीडियासमोर स्टंटबाजी करणं, आपला फवारा उडवत फिरणं हे म्हणजे काही गंभीर लोकप्रतिनिधीचं निश्चितच बाब नाही. त्यामुळे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि आमचं सरकार म्हणजे राज्य सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार किंवा नरेंद्र मोदीजींचं सरकार हे शेतकऱ्याप्रती संवेदनशील आहेत. नुकतेच आदरणीय देवेंद्रजींनी 32,000 रुपयाचं हजार कोटीचं पॅकेज जे आज यापूर्वीच जे काही पूरग्रस्त झालेत किंवा अवकाळी पाऊस आलात त्याकरता मोठं एक पॅकेज आत्तापर्यंतचं डिक्लेअर केलं आणि त्याची मदत पण शेतकऱ्यांना देणं सुरू आहे. आपल्याकडे जे काही आलं आता त्याचीही आपण निश्चितपणे मदत करू. त्यामुळे आपल्या माध्यमातून मी या त्यांच्या वक्तव्याचा निषेधही व्यक्त करतो आणि शेतकऱ्यांविषयी संवेदना व्यक्त करून त्यांना योग्य ती मदत दिल्या जाईल असं निश्चितपणे आश्वासित करतो.
नक्कीच खासदारांच्या वक्तव्यावर मी निषेध करतोय आणि आमची सरकार शेतकऱ्यांसाठी गंभीर आहे. Said Pathan, TV9 Marathi, Bhandara.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.